हे तिसरी पिढी आहे आमची इथं. आता आम्ही काठीवर आलो, आमच्या नातरुंडा पत्रुंडांनी कुठं जायचं?
आम्ही कटायला तयार आहेत, तुम्ही झोपड्याबरोबर कटायला तयार आहेत आणि मग पुढचं काय परिणाम होतो हे बाबासाहेबाची अवलाद आहे, हे लक्षात ठेवा.
शासन आमच्यावर दुर्लक्ष करतं. या दोन अधिकारी लोकांनी जी आमची फसवणूक केली आहे.
मुंबईच्या मागाठाणे परिसरातून मुंबई आणि ठाण्याला जोडणारा ट्विन टनेल प्रकल्प MMRDA तर्फे हाती घेण्यात आला आहे. ठाणे बोरिवली दरम्यानची वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि प्रवासाचा वेळ वाचवण्यासाठी हा प्रकल्प गेम चेंजर ठरणार आहे. यात एकूण 11.8 किलोमीटर लांबीचे दोन बोगदे तयार केले जाणार आहेत, ज्यामुळे ठाणे आणि बोरिवली दरम्यानचा प्रवास 15 मिनिटांपर्यंत कमी होणार आहे. प्रकल्पाचा अंदाजित खर्च तब्बल 18,000 कोटी रुपये इतका आहे. मुंबई आणि ठाणेकरांसाठी अत्यंत उपयोगी ठरणाऱ्या या प्रकल्पामुळे 450 ते 500 घरांचं आणि दुकानांचं पुनर्वसन देखील करावं लागणार आहे. यात जे प्रकल्प बाधित होणार आहेत त्यांनी काही मागण्या MMRDAकडे मांडल्या आहेत, ज्यात आहे त्या परिसरातच पुनर्वसन झालं पाहिजे अशी मुख्य मागणी आहे.
या ठिकाणचं जे हवामान आहे, या हवामान या मुंबईमध्ये कुठेही नाही अशा प्रकारचं हवामान आहे, जेणेकरून लोकांच्या तब्येतीवर जो या हवामानाचा परिणाम होतो तो मिळणं तर मुश्किलच आहे. तुम्ही करोडो रुपये दिले तर ते भरून मिळणार नाही. पण आम्हाला इथेच घर पाहिजे.
तुम्हाला इथेच घर हवंय.
आम्ही तुम्हाला हेच पहिल्यापासून मागणी करतो आहे गव्हर्नमेंटकडे, सरकारकडे. आणि तुम्ही प्रोजेक्ट लावला, तुम्हाला माहीत होतं की एखादा प्रोजेक्ट करायचा आहे, मग प्रोजेक्ट करायचं असताना तुम्ही तुमची अगोदर लोकांची व्यवस्था का नाही केली? इथे म्हाडाचे प्लॉट पडलेले आहेत, हा इथे म्हाडाचे प्लॉट पडले, त्या म्हाडाच्या प्लॉटमध्ये बिल्डिंग बांधायला तुम्हाला काय होत होतं? 3 वर्षात तुम्ही बोलता मी 3 वर्षात बिल्डिंग बांधून द्यायला पाहिजे. आता तुम्ही कुठे गणेशनगर जा, कुठे दुनिया जा, हे होणार नाही. जर तुम्ही आम्हाला याच ठिकाणी जर घराला घर दिलं नाही तर आम्ही कटायला तयार आहेत, तुम्ही झोपड्याबरोबर कटायला तयार आहेत. आणि मग पुढचं काय परिणाम होतो हे बाबासाहेबाची अवलाद आहे, हे लक्षात ठेवा. कारण जो आमचा कानून कायद्याप्रमाणे आहे ते तुम्ही केलं नाही. तुम्हाला का अगोदर हे प्रोजेक्ट माहीत असताना तुम्ही तुमची लोकांची व्यवस्था नाही केली आणि तुम्ही डायरेक्ट नोटिसा लावता आणि पोलीस आणून तोडं बोलता, लोकांच्या धमकीत लोकांचे आजारी पडले किती, त्याचं जबाबदार कोण?
तर या नोटीस तरी कधी आल्या होत्या आणि
हां,
आता हे नोटीस आम्हाला अचानक त्यांनी 29 मेला म्हणजे एप्रिलचा हां 19 तारखेला लावलं, 19/5ला, 19 मेला लावलं की हां ते की तुम्ही काय कागदपत्र जमा केलेलं नाही आहे तर तुम्हाला आपण म्हणजे कारवाई करणार त्याचं पोलीस.
हे समोर दिसते नोटीस, हे बघा नोटीस दिसते.
ॲक्च्युली कागदपत्र काय त्यांनी मला वाटतं 4 महिने 5 महिने अगोदर त्यांनी सगळ्यांकडून कागदपत्र घराघरून येऊन घेऊन गेले, पण आता ते बोलतात की कागदपत्रचं ते कागदपत्र नाही, तुम्ही तिथे परत जमा करा. हे असं हे प्रत्येक वेळा सर्वे होतो, आम्ही कागदपत्र जमा करतो, पण त्याच्यावरती काय ॲक्शन होत नाही. मग नंतर परत कागदपत्र जमा करा. हे असं करून करून ना आम्ही ॲक्च्युली थकलो आहे कागदपत्र. आता आम्ही MMRDA Mukherjee साहेबकडे गेले, सोनावणे साहेब, रोकडे साहेबकडे गेले, त्यांनी पण सांगितलं ठीक आहे तुम्हाला घरा बदली घरं देऊया आपण. मग ते इंटिग्रेटेड प्रोजेक्ट बेस्ट सांगितलं त्यांनी, तर आम्ही सगळं आम्ही घेतलं, सगळ्या लोक खुश झाले, हां ठीक आहे इंटिग्रेटेडला देणार आहे, घरापेक्षा घर भेटलं तरी बस आहे आपल्याला. आणि आम्ही हे पण विचारलं की तुम्ही मोबदला देणार का? काही लोक आहे आता बनसोडे साहेब आहे, ते बोलतात की नाही आम्ही मोबदला बरोबर द्यात, आम्ही जाऊया. पण आता मोबदला पण बरोबर नाही, ते मोबदल्याचा काय प्रश्न नाही, तसं नाही देऊ शकत आपण. सेकंडली आपण भाडा विचारलं, ते बोलतात भाडे पण नाही देऊ शकत, तुम्हाला तिथेच गणेशनगरला जावं लागेल. आता आम्ही गणेशनगरला जाऊन आलो, ते वस्ती एकदम बेकार आहे, लोकांना तिथे एकदम म्हणजे पार्किंग नाही काय नाही. आता थोडं तरी सोय यायला पाहिजे ना, माणसं जेव्हा जाणार तेव्हा त्या सोय पाहिजे, रस्ता पाहिजे, हे पाहिजे. ॲम्ब्युलन्सला जायला पण रस्ता नाही तिथं, तर माणसं कसं जाणार? मी इथला स्थानिक डॉक्टर आहे, तिथल्या लोकांचं आमचं, मी इथे 50-60 वर्षापासून आहे. मग ते लोकं पण ते असंच बोलतात की बाबा तुम्ही ठीक आहे तुमचा दवाखाना आहे, आम्ही तुम्हाला दवाखाना तर नाही देणार, घर देणार, ठीक आहे. आता हे कसं झालं, आता हे लोक बाकी पण बिझनेस लोक आहेत, त्यांना तर बिझनेसच्या हिशोबाने थोडंसं ग्राउंड फ्लोअरला तरी दिलं बिझनेस, तसं हे काय नाही. आता म्हाडाचं असं आहे, MMRDA पण बोलतो नाही आता आमच्याकडे काहीच नाही, तुम्हाला बिझनेस करायचं आहे तर विद्याविहार माटुंगा त्या साईडला तुम्हाला आपण बघूया, ठरलेलं नाही आहे, बघूया. आता हे प्रोजेक्ट त्यांचं हां आश्वासन तर काय आम्हाला म्हणजे आश्वासन तेव्हा दिलं की इंटिग्रेटेड देणार, आता परत गेलं तर बोलतात नाही आम्ही तसं काय आश्वासन दिलंच नाही आहे, त्या अधिकारीच आता बदली झाले.
PAPचे जे रूम आहेत ना ते आहेत या विभागामध्ये, पण आमचा त्याला विरोध नाही. PAPचे रूम तुम्ही आम्हाला द्या, आम्ही म्हणतो, ऐकलं का? आमची एवढी इच्छा आहे MMRDने SRAला 12.5 लाख रुपये भरावे आणि आजूबाजूचे जे PAP room आहेत ते द्यायला सुद्धा हरकत नाही, आम्ही त्याच्यात जायला तयार आहोत, अशी आमची मोठी इच्छा आहे.
हे तिसरी पिढी आहे आमची इथं. आता आम्ही काठीवर आलो, आमच्या नातरुंडा पत्रुंडांनी कुठं जायचं? आम्हाला कामाची व्यवस्था पाहिजे, आमच्या पोटाची पाहिजे. आता हिथं हिच्याचं बिराड हिथनं उचलायचं आणि तिकडं न्यायचं आणि तिथनं उचलायचं तिकडं मांडायचं, अशी पद्धत नको. आम्हाला कुठंतरी आमची व्यवस्था होईल अशा ठिकाणी आम्हाला एकच ठिकाणी द्या, हिथं तिथं नाचवू नका आम्हाला. आता आमची परिस्थिती राहिली नाही आणि एवढी महागाई झाली आहे, मुलाबाळाची शिक्षण, शाळा, आम्हाला खायची मोचत आहे. आम्ही काय हां मग तेच म्हणलं, हां खायची मोचात, हां मग
हातावरचं पोट आहे, हातावरचं पोट आहे, कुठे जाणार? आणि इकडूनच रोजीरोटीचं त्यांचं ठिकाण आहे. प्रवास खर्च आला आणि कुठे पण आम्हाला नेऊन टाकलं तर तो प्रवास खर्च कोण देणार? आणि किती कमवणार? 2000 कमवणार आणि त्यात प्रवास खर्च किती करणार? आता बसेसचे भाडं पण वाढवलेलं आहे, ते पण कमी नाही केलेलं आहे, कमी होतं ते वाढवलं आहे.
मग हां
मग अशा परिस्थितीत माणसाने करायचं काय? आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही आमची स्लम एरिया म्हणजे आमचा चांगला एरिया आहे, आमची तिसरी पिढी आहे.
मग
तिसरी पिढी असल्यामुळे आम्हाला आणि आमच्या मुलांना आता गव्हर्नमेंट जॉब नाहीच, आता कुठेच राहिले नाही आहेत, सगळीकडे कॉन्ट्रॅक्ट बेस, त्यामुळे 15,000पर्यंतच पगार मिळणार. त्याच्यामध्ये काय काय पोटं भरणार, प्रवास खर्च करणार की काय करणार? मग आम्हाला इथेच आमचं हे झालं पाहिजे.
प्रकल्प जो रोडचा प्रकल्प आहे आमचा याला विरोध नाही आहे, पण जेणेकरून शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं. दुसरी गोष्ट काय, शासन आमच्यावर दुर्लक्ष करतं. या दोन अधिकारी लोकांनी जी आमची फसवणूक केली आहे, एक रोकडे साहेब, एक सोनवणे साहेब MMRDचे, यांनी आमच्यावर अतिशय फार लबाड बोललेत. लबाड बोलून आमची एवढी दिशाभूल केली की फार. आता आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा? आम्ही काय म्हणतो, आम्ही ह्या कुठल्या गोष्टीला आडवं येत नाही आहे. फक्त एकच आमचं म्हणणं आहे, घराला घर द्या. आमचीच मागणी आहे, आम्हाला कायमस्वरूपी घर द्या, ते टेम्पररी घर नाही पाहिजे. बरोबर आहे साहेब? आमच्या ह्या मागण्या पूर्ण करा, आम्हाला घरात कायमस्वरूपी घर द्या, आम्ही जायला तयार आहे. हेच आम्ही शासनाला आम्ही विनंती करतो.
मजुरी गरीब गोरगरीब लोक आहेत इथे.
बरोबर आहे.
मागणी आहे की आम्ही 50-60 वर्षापासून इथेच राहत आहोत, तीन मूर्ती देवीपाड्यामध्ये, आणि इथे आमचा SRA already IOD LY सर्व पास झालेलं आहे. तर आमची बिल्डिंग प्लॅन जो आहे, SRA जो आहे तो आमच्या विभागातच इथे बनावा ही आमची मागणी आहे. आणि रोड कटिंगमध्ये जे जात आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार, कारण ऑलरेडी बिल्डरनी इथे असं मान्य केलं आहे की जर SRA जर पहिला आला तर तुम्हाला इथेच घरं देतील आणि रोड कटिंग जरी आली तरी तुम्हाला आम्ही भाडं देऊ, नंतर आम्ही जेव्हा इथे घरं बनवू तेव्हा तुम्हाला इथे घेतलं जाईल, असं आमचं ॲग्रीमेंटमध्ये ठरलेलं आहे. 2010 ते 12 साली ॲग्रीमेंट झाले, 2015ला LY आणि 2016ला IOD इथे आलेला आहे आणि मी स्वतः SRAवरती ट्रेझरर आहे. ही आमची प्रामुख्याने इथली मागणी आहे की आमचा SRA हा इथेच झाला पाहिजे.
स्थानिकांच्या या मागण्यांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते आणि माजी आमदार विनोद घोसाळकर यांनीही प्रतिक्रिया दिली आहे.
तुमचा प्रोजेक्ट होईल, पण आम्हाला घरं कधी मिळणार? त्याच्यामुळे साधारण आम्हाला नेहमीच 3 वर्षाचा ॲग्रीमेंट करून देतात विकासक की आम्ही 3 वर्षात घरं देऊ, पण 10-10 वर्ष, 12-12 वर्ष आम्हाला घरं मिळत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं ह्याच्यामध्ये कॉर्डिनेशन असावं, चांगले अधिकारी त्याच्यामध्ये नेमावे. ह्या प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचा विरोध न करता आम्हाचा जो बाधित म्हणून आमचा अधिकार आहे ते संपूर्ण अधिकारांसाठी आम्ही ह्या झोपडपट्टीच्या लोकांच्या पाठीशी आहोत.
या ठिकाणी राहणारे बहुसंख्य नागरिक गेल्या 30 ते 40 वर्षांपासून याच परिसरात वास्तव्याला आहेत. याचबरोबर त्यांचा उदरनिर्वाह देखील याच ठिकाणच्या वस्तीमधून येतो. अशा वेळी जर इथून जायला सांगितलं तर आमचा उदरनिर्वाह आम्ही करायचा कसा, हा प्रश्न नागरिकांसमोर आहे. यामुळेच आमचा विरोध विकासाला नाही तर आमचं पुनर्वसन परिसरातच व्हायला हवं, अशी ठाम मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.